रोहीत पवार एवढा मोठा नाही झाला की त्याला मी उत्तर द्यावं - अजित पवार. अजित पावले आणि रोहित पवार यांच्यात शाब्दिक वादावादी, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. रोहित पवारांनी केली अजित पवारांवर टीका, अजित पवारांनी दिले रोहित पवारला प्रतिउत्तर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार रोहित पवार यांच्यात शाब्दिक वाद गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. दोघे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात कुठंच कमी पडत नाहीत. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीची छापेमारी झाल्यावर रोहित पवार यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. मी काही चूक केली असती तर आज अजित पवार यांच्या सोबत असतो, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. यावर अजित पवारांनी आपल्या शैलीत प्रतिउत्तर दिलंय. केंद्रीय तपास यंत्रणा स्वायत्त असून त्या स्वतंत्रपणे काम करत असतात. माझ्यावर देखील अनेक वेळा कारवाई झाली, मात्र त्यातून बाहेर काहीच आलं नाही. रोहितवर कारवाई झाली, त्यानंतर रोहित काय प्रश्न करतोय, तसेच त्याच्या प्रश्नावर मी उत्तर द्यायला तो तितका मोठा नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. पवार यांचा पिंपरी चिंचवड येथील मोशीममध्ये कार्यकर्ता मेळावा देखील संपन्न झाला. त्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो या कंपनीवर ईडीचे छापे पडले. त्यानंतर रोहित पवार यांनी आठ दिवसापूर्वी दिल्लीला कोण गेले होते हे तपासा, असा प्रश्न माध्यमांसमोर उपस्थित केला. याबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले, कोण कधी आणि कुठं गेला होता याचा तपास करा. रोहित पवार यांच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावं इतका तो मोठा नाही. त्याच्या प्रश्नाला माझ्या पक्षाचे प्रवक्ते व कार्यकर्ते उत्तर देतील. राज्यातील व केंद्रातील तपास यंत्रणा या स्वायत्त असून त्या त्यांच्या पद्धतीने कारवाई करत असतात. जर कुणी काही केलं नसेल तर घाबरण्याचं कोणतंही कारण नाही, असं देखील अजित पवार म्हणाले.
मुंबईमध्ये जी काल महायुतीची बैठक झाली, बच्चू कडू खास करून म्हणाले की कामापुरता मामा करू नका, लहान घटक पक्षावरही लक्ष द्या.
त्याच्यामध्ये मी पण पेपरला ती बातमी वाचलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्यातर्फे सुनील तटकरे, भाजपातर्फे बावनकुळे साहेब, शिवसेनेतर्फे काही मान्यवर असे सगळे उपस्थित होते, मित्रपक्ष उपस्थित होते. त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. जरूर एकनाथराव शिंदेंच्या लेवलला मी, देवेंद्रजी, आम्ही सगळेजण त्याची नोंद घेऊ आणि त्या ठिकाणी त्यांचं काय मत आहे, जर त्यांची इच्छा असेल मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दल चर्चा करावी तर सी एम साहेब चर्चा करतील आणि त्याच्यातनं समज गैरसमज असतील तर दूर करतील.
काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री आता बोलले काही वेळापूर्वी की आम्ही धनुष्य या चिन्हावरच पुढच्या निवडणुका लढणार आहोत. आपली भूमिका, आपलं
अहो, त्यांना त्यांचं चिन्ह धनुष्यबाणच आहे ना, पक्ष शिवसेनाच आहे ना.
आपली भूमिका
कोणाच्याबद्दल?
आपलं आपलं चिन्हाच्या संदर्भात.
आमचा चिन्हाचं इलेक्शन कमिशनच्या पुढं मॅटर होती, आम्ही आमची भूमिका मांडली, इतरांनी त्यांची भूमिका मांडली आणि त्याच्यातनं इलेक्शन कमिशन काय तो निर्णय देतील, तो निर्णय दिल्यानंतर आम्ही त्याबद्दलचं पुढची कोड जे काही लाईन ऑफ ॲक्शन घ्यायची ती घेऊ.
काही वेळापूर्वी रोहित पवार आले होते शहरामध्ये. रोहीत पवार म्हणाले की सात आठ दिवसापूर्वी रोहित पवार आले होते शहरामध्ये काही वेळापूर्वी, ते म्हणाले की सात आठ दिवसापूर्वी दिल्लीमध्ये कोण गेलं होतं हे तपासा आणि मग माझ्यावर जे काही कारवाई झाली ईडीची ते त्यातनं झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
एकाने एकाने विचारा ना. तपासा ना, तपासा. आपण तप कुठं ज्याला तपासायचं नाही तपासा. अजित पवार मित्रमंडळ काय बच्चा आहे, बच्चा बच्च्याच्याबद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही.
दादा, जितेंद्र आव्हाड काल म्हणाले
माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर.
दादा, जितेंद्र आव्हाड म्हणाले की घरच्या भेदीमुळे रोहित पवारांवर कारवाई झाली. कोण आहे पवार फॅमिली?
हे का हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे माझ्या पण बावीस ठिकाणी कारवाई झालेली आपल्याला आठवतंय का? शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो, संस्था संस्थांचं काम करत असतात. जर तथ्य असेल तर बाहेर येतं, तथ्य नसेल तर चौकशी होऊन जाते. आजच नाही, तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था, केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात. पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर त्याला प्रसिद्धी देतं. अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
दादा.
तर बावनकुळे म्हणतात की महाविकास आघाडी तर पत्त्यासारखी पडून जाईल चोवीसच्या निवडणूक आधीच.
काय झालं
महाविकास आघाडी पत्त्यासारखी कोसळेल, चोवीसची निवडणूक सुद्धा फेस करणार नाहीत महाविकास आघाडी, बावनकुळेंनी सांगितलं.
असं कोण म्हणतंय? बावनकुळे साहेबांनी खरं तर त्यांच्या पक्षाबद्दल जास्त बोलावं. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांना तो अहंकार काय येतो तुम्हाला सांगतो. एक तर शिंदे गटाला तेरा सीट दिल्यात, त्यातले आठ खासदार जे आज खासदार आहेत ते म्हणतात बाबा नो, मला शिंदे गटावर नाही तर त्यांच्या चिन्हावर लढायचं नाही, मला भाजपच्या चिन्हावर लढायचं आहे. तसंच अजितदादा मित्रमंडळाचे सुद्धा काही लोक अशाच पद्धतीने बोलत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी बावनकुळे साहेबांना असं वाटतंय, अरे आपल्याजवळ दोन शक्ती असताना त्या शक्तीतले अनेक खासदार आणि तिथे असणारे उमेदवार असं म्हणत आहेत की आम्हाला भाजपबरोबर जायचं आहे. त्यामुळे कदाचित बावनकुळे साहेबांच्या मनामध्ये एक अहंकार जागा झाला असावा. तो अहंकार त्यांच्यापुरता त्यांनी ठेवावा, महाविकास आघाडीबद्दल त्यांनी बोलू नये. लोक हे भाजपच्या आणि मित्रपक्षाच्या विरोधात आहे आणि ते लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला बघावं लागेल आणि विधानसभेमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे.
सर्वेमध्ये.
जे कळतंय की सकारात्मक चर्चा ही वंचित बरोबर चाललेली आहे आणि ती चर्चा सकारात्मक असेल तर कदाचित त्याच्यातून जो आउटपुट आहे तो सकारात्मकच निघेल. आणि कुठं ना कुठंतरी एक लोकांनासुद्धा जाणीव आहे की जेव्हा आपण म्हणजे वंचित असू दे नाही तर इतरही छोटे पक्ष वेगळे वेगळे जेव्हा आपण लढतो त्याचा अप्रत्यक्षपणे नाही तर प्रत्यक्षपणे फायदा हा भाजपला होतो. त्यामुळे वंचितलाही ही माहिती आहे, छोट्या गटालाही तिथं पक्षांनाही माहिती आहे. त्यामुळे हे कुठंतरी संविधान टिकावं म्हणून हे सगळे पक्ष महाविकास आघाडीबरोबर येतील आणि बी जे पीच्या विरोधात एकत्रित लढतील आणि चांगल्या जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील आणि लोकांचे हिताचे प्रश्न खऱ्या अर्थाने येत्या काळामध्ये हे सुटतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे.